नवरात्र उत्सवानिमित्त तुळजापूर येथून ज्योत घेऊन गावाकडे जाणाऱ्या भाविकांच्या पिकअपचा सोलापूर मंगळवेढा राष्ट्रीय महामार्गावर अपघात झाला. गाडी रस्त्याच्या कडेला असलेल्या खड्ड्यात पलटी झाल्याने दोघे जण ठार झाले तर सहा जण जखमी झाले. कामती पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार नवरात्रोत्सवानिमित्त मंगळवेढा तालुक्यातील गोनेवाडी येथील पिकअप श्री क्षेत्र तुळजापूर इथं ज्योत आणण्यासाठी गेले होते. त्यामध्ये अनेक तरुण होते. गुरुवारी सकाळी ज्योत घेऊन परत गावाकडे जात असताना सोलापूर मंगळवेढा महामार्गावर कामती खुर्द गावच्या हद्दीत पिकअप कठड्यावरून पलटी होऊन सिमेंटच्या गटारीत पडली. त्यामध्ये प्रदीप क्षीरसागर व नेताजी करळे या दोघांना गंभीर मार लागल्याने त्यांचा मृत्यू झाला, तर इतर सहा जण जखमी झाले. रोहित अशोक माने वयवर्ष चौदा, रोहित दिलीप कसबे वयवर्ष वीस, समाधान मोहन मासाळ वयवर्ष एकोणतीस, सोहेल राजू मुलानी वयवर्ष बत्तीस, महेश भारत बंडगर वयवर्ष सतरा आणि वैभव अर्जुन हजारे वयवर्ष चोवीस हे जखमी आहेत. त्यांच्यावर सोलापुरातील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अपघाताची माहिती मिळताच कामती पोलीस ठाण्याच्या पथकानं घटनास्थळी तत्काळ धाव घेत स्थानिक नागरिकांच्या मदतीनं जवळच्या शासकीय रुग्णालयात जखमींना उपचारासाठी दाखल केले. अपघातानंतर गोनेवाडी गावावर शोककळा पसरली असून अनेकांनी सोलापूरच्या दिशेनं धाव घेतली. या अपघाताचा तपास कामती पोलीस करत आहेत. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या AM Marathi न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, अपडेट रहा.